नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण गुढीपाडवा स्पेशल ब्लाऊज डिझाईन पाहणार आहोत. त्याआधी सगळ्यांना गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या चॅनलला एक वर्ष पूर्ण झालं. गेल्या वर्षी गुढीपाडव्याच्याच दिवशी आपण चॅनल ओपन केला आणि त्या चॅनलला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला, खूप छान लाईक कमेंट्स करता, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभारी आहे. असाच सपोर्ट कायम माझ्याबरोबर ठेवा. मी छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजच्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. हे पहा, इथे डिझाईनसाठी मी गोल गळा कट करून पलटी करून घेतलेला आहे. इथे मी टक्स मारलेले आहेत, कमरपट्टी लावलेली आहे आणि इकडे अस्तर मी ब्लाऊज पीसला जॉईन करून घेतलेला आहे, शिलाई मारून घेतलेली आहे. आता हा मागचा भाग रेडी केलेला आहे, याच्यावर आपण डिझाईन करणार आहोत. आता हा बाजूला ठेवते मी. इथे मी साडीतलं कापड घेतलेलं आहे, आपण डिझाईन करणार आहोत त्यासाठी मी हे कापड घेतलेलं आहे काढून. 1.5 ते 2 इंच पट्टी एक काढून घेतलेली आहे, अगदी छोटीशी पट्टी साडीतली. साडी आपली या कलरची आहे. आता ही पट्टी आपण अशी पलटी करून शिलाई मारून घेणार आहोत. सरळ बाजू आतमध्ये ठेवायची आणि उलटी बाजू बाहेर काढायची. आता ही शिलाई मारून घेते. डिझाईनसाठी आपण पट्टी तयार करून नंतर डिझाईन करणार आहोत. हे पहा, ही पट्टी आपली शिलाई मारून झालेली आहे. आता इथे आपण सुईच्या साहाय्याने ही पट्टी उलटी करून घेणार आहोत. अगदी सहज उलटी होते कारण ही मोठी आहे, आतमध्ये जागा भरपूर आहे. अगोदर सुई बाहेर काढून घ्यायची आणि मग हे पलटी करायचं, म्हणजे पटकन होतं. हे पहा, हे आता पट्टी आपली पलटी करून झालेली आहे पूर्ण. आता ह्याचे आपल्या गळ्याला लावून बघायचे. हे असं आपण पूर्ण गळ्याला लावणार आहोत. आता हे एवढं बाहेर राहिलं पाहिजे आणि आतमध्ये पण तेवढंच राहिलं पाहिजे, म्हणजे हे आपलं एवढं आलं पाहिजे. आता हे मोजून बघायचं किती येते. हे 1.5 इंचाची पट्टी आलेली आहे. आता आपण 1.5-1.5 इंचाचे सगळ्या ह्या पट्ट्या कट करून घेणार आहोत. हे पहा, आता मी सगळे हे पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. आता इथे आपण ह्या साईडला ठेवूया. इकडे आता मागचा भाग रेडी केलेला आहे तो घेऊया आणि ह्याच्यावर आता पट्ट्या लावण्यासाठी मार्किंग करून घ्यायची आहे. आता 1-1 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. तुम्हाला हवा तो गळा तुम्ही शेप देऊ शकता. मी आता इथे गोल केलेला आहे. हे पहा, आपल्या हे 3 इंचावरती सोडायचं आहे. 3 इंचापासून मार्किंग करायचे आहे. 3 इंचावर आपण इथे नॉट लावणार आहोत.
एक एक इंचावर मार्किंग करायचं आहे इथपासून. हे पहा, मार्किंग करून झालेलं आहे. इकडे मी 3 इंच सोडलेलं आहे, इकडेही मी 3 इंच सोडलेलं आहे आणि खाली मार्किंग केलेले आहे. तुम्हाला दिसत असेल ही मार्किंग. आता ह्या मार्किंगवर आपल्याला पट्ट्या ज्या करून ठेवलेल्या आहेत आपण या त्या लावणार आहोत. ही शिलाई जी आहे मधली शिलाई आपण मध्ये घालवणार आहोत आणि हे असं फोल्ड करून ह्या लावणार आहोत. याच कलरचा धागा मी आता लावलेला आहे, अगोदर या कलरचा होता. आता हे जे एक एक इंचाचं आपण मार्किंग केलेलं आहे हे बरोबर मध्ये मार्किंग घ्यायचं आणि ह्याच्यावर शिलाई मारून घ्यायची. हे बरोबर अर्धा इंच आपलं हे बाहेर राहिलं पाहिजे. चेक करून घ्यायचं अर्धा इंच राहिले का. हे पहा, हे बरोबर अर्धा इंच बाहेर राहिलेले आहे. सगळे आपण असेच आता लावून घेणार आहोत. हे सांगितल्याप्रमाणे शिलाई आपली आतमध्ये गेली पाहिजे, मधोमध आली पाहिजे. हे मार्किंग आहे ते बरोबर मध्यावर आलं पाहिजे. असं तुम्हाला जवळजवळ हवं असेल तर जवळजवळ, पण आपण मध्ये ह्याच्यात रस्सी घालणार आहोत, त्याच्यामुळे थोडंसं अंतर हे राहिलं पाहिजे. हे पहा, हे बरोबर आपलं एवढं अंतर राहिलेलं आहे. गॅप प्रत्येकात मार्किंगमुळं सेम राहतो. हे पहा, आता लावल्यानंतर एकदम छान दिसतंय, पूर्ण लुक आलेला आहे आता त्याला. आता ह्याच्यात आपण ही गोल्डन कलरची नाडी घेतलेली आहे मी, ती घालणार आहे. पिनच्या साहाय्याने आपण आता नाडी त्याच्यात घालणार आहोत. हे पहा, हे नाडी मी व्यवस्थित घालून घेतलेली आहे. आता इथे जे नाडी राहिलेली आहे ते अर्धा मीटर इकडे आणि अर्धा मीटर इकडे असं एक्स्ट्रा ठेवलेले आहे. ही नाडी आपण इथे फिक्स करणार आहोत, कारण असंच जर बांधलं तर हे थोडंसं खेचल्यानंतर इथे खेचू शकतं, त्याच्यासाठी मी इथे थोडीशी ही नाडी अशी फिक्स करून घेणार आहे आणि मग इथे आपली नॉट बांधायला ही नाडी तयार होईल. इथे आपण लटकन करणार आहोत कपड्याचीच. हे थोडंसं कापड राहिलेलं आहे माझं ते आणि हे या दोन्हींची मिळून मी आता एक लटकन करणार आहे. इथे आपण आता हे फिक्स करून घेऊया थोडीशी, दोन्ही साईडला ही नाडी फिक्स करून घ्यायची, म्हणजे खेचलं जाणार नाही हे जे आपला भाग आहे तो.
म्हणजे हे जे नाडी आपण बांधल्यानंतर ही इकडे आपला जो भाग आहे हा तो तसाच राहील, इकडे असा खेचला जाणार नाही. कदाचित आपल्याला थोडंसं टाईट बांधलं, लूज झालं तर हे भाग आपला तसाच राहील, म्हणून मी इथे फिक्स करून घेतलेला आहे. याही साईडला मी आता तसंच फिक्स करून घेते. आता हा जो भाग आहे तो आपला असाच राहणार आहे. आता मी हीच दोरी घेतलेली आहे, डबल घेतलेली आहे. इथपर्यंत अशी पूर्ण बसेल एवढी दोरी घ्यायची, थोडीशी एक्स्ट्रा घ्यायची एवढी, कारण आपण डिझाईन करणार आहोत दोरीची त्यासाठी. आता ही अशी दोरी घ्यायची आणि हे असं असं करत पूर्ण इथपर्यंत लावायचं आहे आपल्याला. इकडे थोडंसं जागा सोडायची आणि ह्याच्यात आपण मणी लावणार आहोत. शोल्डर जॉईन करायची जागा आपण सोडून देणार आहोत आणि त्याच्या पुढे हे जॉईन करणार आहोत. जेवढा मणी लावणार आहोत तेवढी जागा सोडायची आहे. हे पहा, इथे आपला मणी येणार आहे. हे आता अशीच आपण पूर्ण अशी अशी फिरवत लेस लावून घेऊया ही दोरी जी आहे ती पूर्ण गळ्यावर. हे पहा, हे आता आपले लेस लावून झालेले आहे. आता ह्याच्यात आपण मणी लावणार आहोत. हे मणी मी सगळ्यात शेवट लावणार आहे ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर. हे पहा, याचा प्रत्येक होलमध्ये एक एक मणी लावणार आहे. खूप छान गेटअप येतो. असे सगळे मणी लावल्यानंतर खूप सुंदर अशी ही डिझाईन दिसते. तुम्हाला नसतील मणी लावायचे तरीसुद्धा हे असे पण खूप सुंदर दिसते लेसवर. फक्त ही नाडी लागलेली आहे आपल्याला आणि हे मणी. आता ही डिझाईन आपण नंतर मणी लावून पूर्ण करणार आहोत. इथे मी लटकन करणार आहे, तर असेच मणी तुम्ही इथे पण लावू शकता. दोन्ही ह्याच्यामध्ये लेस न लावता हे मणी किंवा ह्याच्यापेक्षा मोठे मणी घेतले तरी खूप सुंदर दिसते ही डिझाईन पण. अशी प्रत्येक ह्याच्या लेसऐवजी हे मणी लावायचे असे दोन्हीकडे पण मणी लावू शकता, एकीकडे पण लावू शकता. असे तुम्हाला जसे हवे आहेत तसे तुम्ही मणी हे लावू शकता. नसते लावायचे तरीसुद्धा हे नुसत्या लेसनेही खूप छान गेटअप येतो पूर्ण झाल्यानंतर. आता मी पूर्ण ब्लाऊज पुढची साईड रेडी करते आणि नंतर मणी लावते. हे पहा, पूर्ण ब्लाऊज आपला फिनिशिंगमध्ये शिवून रेडी झालेला आहे.
हो, काय बटन सगळं केलेलं आहे मी. आता आपण ह्याच्यावर मणी लावून घेणार आहोत. हे जे आपण लावलेलं आहे लेस त्याच्यावर मणी लावून घेणार आहोत. असंही ते खूप सुंदरच दिसतंय, पण मण्यांमुळे अजून त्याचा गेटअप छान येतो म्हणून आपण मणी लावणार आहोत. इथे मी गोल्डन कलरचाच धागा घेतलेला आहे. हे एकदा मी फिक्स करून घेते इकडे कोपऱ्यावरचं, आणि ह्याच्याबरोबर मधोमध आपल्याला सुई घालायची आहे. म्हणजे नॉर्मलपेक्षा थोडी मोठी साईज आहे ही, ते मणी घेतलेले आहेत. आता हे मणी आपण इथे एक एक लावणार आहोत. बरोबर मधोमध लावून घ्यायचे आहेत. हे डबल फिक्स करून घ्यायचे. आता हे ह्याच्या मधोमध घातलेलं आहे. इथेही आपण या प्रकारेच डबल फिक्स करून घेणार आहोत. आता ह्याच्यावर प्रत्येक होलमध्ये आपण बरोबर मधोमध हे मणी लावून घेणार आहोत व्यवस्थित याच प्रकारे. आता सगळे मणी लावून झाल्यावर दाखवते तुम्हाला फायनल लुक. हे पहा, हे आता सगळे मणी मी लावून घेतलेले आहेत. किती सुंदर दिसत आहेत आता हे एकसारखे असे. आणि हे लटकनही बघा, ह्याचा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तोही पहा. खूप सुंदर लटकन झालेले आहेत, याच्यापासूनच राहिलेल्या कपड्यापासून केलेले आहेत. आणि ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.